Lok Sabha निवडणुकीच्या तोंडावर ईडीनं बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्याशी संबंधित साखर कारखान्यावर कारवाई केली आहे. ईडीनं पन्नास कोटींच्या मालमत्तेवर टाच आणली आहे. ईडीच्या या कारवाईनंतर पवार कुटुंबातील संघर्ष आणखी तीव्र झालाय. रोहित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना डिवचलं आहे. रोहित पवार यांनी काही दिवसांपूर्वी राज्यामध्ये संघर्ष यात्रा काढली होती. त्यावेळी अजित पवार यांनी केलेल्या टीकेला आता रोहित पवारांनी उत्तर दिलं असून तुम्ही कोणता संघर्ष करून आणि कोणत्या धरणातून सिंचन करून साम्राज्य उभं केलं हे सांगण्याची हिंमत तुमच्यात आहे का, असा खणखणीत सवाल अजित पवार यांना केलाय. ते म्हणाले, युवा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नावर तळमळीतून एका बच्चाने आठशे किलोमीटरची पायी संघर्ष यात्रा काढली. त्यावेळी यांनी काय संघर्ष केला अशी टीका काहींनी केली. त्यांना सांगायचंय की बुलेट ट्रेनपेक्षाही अधिक वेगानं भूमिका बदलत द्वेष पसरवणाऱ्या मित्राबरोबर जाऊन सत्तेचं संरक्षण घेतल्यानंतर तुम्हाला अशी टीका करायला सुचते, पण माझा संघर्ष जगजाहीर आहे आणि व्यवसाय कसा उभा केला हे सांगण्याचं धाडसही माझ्यात आहे. पण तुम्ही कोणता संघर्ष करून आणि कोणत्या धरणातून सिंचन करून साम्राज्य उभं केलं हे सांगण्याची हिंमत तुमच्यात आहे का, असा सवाल रोहित पवार यांनी केलाय. माझ्यावरील कारवाईवरून आज तुम्हाला आणि तुमच्या नवीन मित्राला गुदगुल्या होत असतील, पण लोकसभा निवडणुकीत जनताच तुम्हाला वाकुल्या दाखवल्याशिवाय राहणार नाही. याची झलक आत्ताच जागा वाटपातही दिसायला लागली आहे. हव्या त्या मंत्रिपदासाठी आणि तिकिटासाठी तुम्ही शंभर दिल्ली वाऱ्या कराल, पण महाराष्ट्राच्या प्रश्नावर कधी दिल्लीत आवाज उठवलेला ऐकला नाही, असा टोलाही रोहित पवार यांनी अजित पवारांना लगावलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.